बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. यंदाची Kolhapur आतील गणेश मूर्ती विसर्जन मिरवणूक अठरा तासात पार पडली. दिवसभर पारंपरिक वाद्यांचा गजर झाला, पण सायंकाळनंतर मिरवणुकीत डॉल्बीचा दणदणाट झाला. शिवाय डोळे दिपवणारे प्रकाश झोत, पारंपरिक वाद्यांचा गजर आणि बेभान होऊन नाचणारी तरुणाई अशा वातावरणात याही वर्षी गणेश विसर्जन मिरवणूक पार पडली. शनिवारी सकाळी साडेनऊ वाजता सुरू झालेली Kolhapur ची गणेश विसर्जन मिरवणूक आज पहाटे सव्वा चारच्या सुमारास संपली. दरम्यान रात्री बारा नंतर पोलिसांनी सर्वच मंडळांची ध्वनी यंत्रणा बंद केली. त्याला मंडळांनीही प्रतिसाद दिला. त्यानंतर मिरवणुकीला गती मिळाली. गेल्या वर्षीप्रमाणे यंदाही अठरा तासात मिरवणुकीची सांगता झाली. रंकाळ्याजवळच्या इराणी खणीत यावर्षी अनंत चतुर्दशीला एकूण दोन हजार सातशे चौसष्ट गणेश मूर्तींचं विसर्जन झालं. अनंत चतुर्दशीला निघणारी गणेश विसर्जनाची मिरवणूक म्हणजे सार्वजनिक मंडळांच्या कार्यकर्त्यांसाठी जल्लोषाची पर्वणी असते. यंदा शनिवारी सकाळी साडेनऊ वाजता पालकमंत्री प्रकाश आबिटकर, जिल्हाधिकारी अमोल येडगे, विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी, खासदार शाहू महाराज, महापालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी, पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, ॲडव्होकेट धनंजय पठाडे, वसंतराव मुळीक, विजय देवणे, दिलीप देसाई, आर के पोवार, तुकाराम माळी मंडळाचे अध्यक्ष शिवाजीराव पोवार, लालासाहेब गायकवाड यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत मिरवणुकीला सुरुवात झाली. तुकाराम माळी तालीम मंडळाच्या मानाच्या गणपतीचं पूजन करून मिरवणुकीचा प्रारंभ झाला. परंपरेनुसार ढोल ताशांच्या निनादात फुलांनी सजवलेली पालखी खांद्यावरून वाहत ही मिरवणूक मुख्य मार्गावरून पुढे सरकू लागली. मुख्य मिरवणूक मार्गावर ठिकठिकाणी बॅरिकेड्स लावून रस्ते बंद करण्यात आले होते. पंचगंगा नदीकडे जाण्यास यंदाही बंदी होती, त्यामुळं गणेश मूर्ती विसर्जनासाठी इराणी खणीकडे मार्गस्थ होत होत्या. सकाळपासूनच अनेक मंडळांच्या मिरवणुका सुरू झाल्या. दुपारनंतर मिरवणुकीत रंग चढू लागला. पारंपरिक वाद्यांचा गजर, झांज लेझिम पथकं, मर्दानी खेळांचं प्रदर्शन याबरोबरच महिला मंडळानं सादर केलेलं रिंगण अशा उपक्रमांमुळे या पथकांनी मिरवणूक मार्गावर उपस्थितांचं लक्ष वेधून घेतलं. मिरजकर तिकटी आणि खासबागकडून येणाऱ्या गणेश मंडळांनी लाईट आणि डॉल्बी सिस्टीमच्या भिंती लावल्या होत्या. तर पाटाकडील मंडळाला रोखण्यासाठी पोलिसांनी दूधकट्ट्याजवळ मोठी पोलीस व्हॅन आडवी लावली होती.
सायंकाळी सात वाजेपर्यंत इराणी खणीत एक हजार वीस गणेश मूर्तींचं विसर्जन झालं होतं. त्यानंतर मूर्ती विसर्जनाचा वेग वाढला. महाद्वार रोडवर येण्यासाठी अनेक मंडळांची चढाओढ दिसून आली. तसंच मिरवणूक पाहण्यासाठी आलेल्या लोकांचीही महाद्वार रोडवर गर्दी वाढली. गेल्या वर्षीप्रमाणे यंदाही या मिरवणुकीत महिलांचा मोठा सहभाग दिसून आला. पारंपरिक वाद्य आणि साऊंड सिस्टीमच्या दणदणाटात ठेका धरत महिलांनी नृत्याचा मनमुराद आनंद घेतला. सायंकाळी अनेक मंडळांचे डॉल्बी दणाणू लागले. त्यावर ठेका धरण्यासाठी तरुणाईनं मोठ्या संख्येनं महाद्वार रोडवर हजेरी लावली होती. बिनखांबी गणेश मंदिर ते पापाची तिकटी या मार्गावर सायंकाळनंतर प्रचंड गर्दी झाली. वेगवेगळ्या लाईटचा इफेक्ट, प्रखर विद्युत रोषणाई आणि सिस्टीमच्या भिंतींमुळे महाद्वार रोडवर झगमगाट दिसून आला. त्याचवेळी गर्दीचा mahapur उसळल्यानं रात्री दहाच्या सुमारास कसबा गेटजवळ चेंगराचेंगरी झाली. त्यामुळं महिला आणि लहान मुलांचे हाल झाले. त्यावेळी पोलिसांनी सौम्य लाठीमार करून जमावाला पांगवलं. दरम्यान महापालिकेनं महाद्वार रोड, पापाची तिकटी, गंगावेश या मार्गावरील आठ धोकादायक इमारतींवर दक्षतेबाबत फलक लावले होते. तसंच सावधानता म्हणून तिथं पत्रे मारून बॅरिकेड्स देखील लावले होते. सायंकाळी सात ते रात्री बारापर्यंत मुख्य मिरवणूक मार्गावर रंगीबेरंगी प्रखर प्रकाशझोत आणि डॉल्बीचा दणदणाट सुरू होता. लक्ष्मी गल्ली तरुण मंडळ, दत्त महाराज तालीम मंडळ, वाघाची तालीम प्रॅक्टिस क्लब, उमेश कांदेकर युवा मंच, अवचित पीर, वेताळमाळ, बीजीएम स्पोर्ट्स, बालगोपाल या मंडळांनी महाद्वार रोडवर जणू शक्ती प्रदर्शन केलं. यावर्षी पापाची तिकटी ते गंगावेश रोडवर स्वागत कक्षांची दाटीवाटी झाली होती. यामुळे या मार्गावर काही वेळा नागरिकांची चेंगराचेंगरी झाली. मिरवणूक पाहण्यासाठी उलट्या दिशेनं येणाऱ्या नागरिकांना पोलीस प्रशासनानं रोखण्याचा प्रयत्न केला, मात्र नागरिक ऐकण्याच्या स्थितीत नव्हते. दिवसभर दणाणणारा मिरवणुकीचा मार्ग रात्री बाराच्या ठोक्याला शांत आणि चिडीचूप झाला. खासबाग मैदान ते गंगावेश रोड या संपूर्ण मिरवणूक मार्गावर एकाच वेळी सर्व स्पीकर बंद झाले. न्यायालयाच्या आदेशाचा सन्मान करत प्रशासनाच्या आवाहनाला यंदाही सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी प्रतिसाद दिला. त्यानंतर मिरवणुकीला चांगलीच गती आली. पहाटे सव्वा चारच्या सुमारास पापाची तिकटी इथं विक्रम नगरातील क्रांतीवीर भगतसिंग तरुण मंडळ आणि व्हाईट आर्मीचा गणपती आला. मिरवणुकीतील हे शेवटचं सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ होतं. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या हस्ते या दोन्ही गणेश मंडळांची पहाटे सव्वा चार वाजता पापाची तिकटी इथं आरती झाली. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक धीरज कुमार बच्चू, उपअधीक्षक प्रिया पाटील, तानाजी सावंत, व्हाईट आर्मीचे अशोक रोकडे यांच्यासह विविध राजकीय कार्यकर्ते उपस्थित होते.
यंदाची Kolhapur शहरातील गणेशमूर्ती विसर्जन मिरवणूक अठरा तास सुरू राहिली. यंदाच्या वर्षी इराणी खणीत घरगुती आणि सार्वजनिक अशा दोन हजार सातशे चौसष्ट इतक्या गणेश मूर्तींचं विसर्जन झालंय. यंदाची मिरवणूक भाविकांच्या आणि कार्यकर्त्यांच्या आमाप उत्साहात, जल्लोषात, किरकोळ अपवाद वगळता शांततेत पार पडली. तर दुसरीकडे यंदा पर्यायी गणेश मूर्ती विसर्जन मार्गाला देखील चांगला प्रतिसाद लाभला. राजारामपुरी परिसरातील अनेक गणेश मूर्ती Uma talkies, Gokhale college, hockey stadium, crusher चौक या मार्गानं इराणी खणीकडं मार्गस्थ झाल्या. या परिसरातील सुमारे तीनशे मंडळांच्या गणेश मूर्ती इराणी खणीत विसर्जित झाल्या. दरम्यान कसबा बावडा परिसरातही अत्यंत भक्तिमय आणि जल्लोषपूर्ण वातावरणात विसर्जन मिरवणूक पार पडली. दुपारपासून रात्री बारा वाजेपर्यंत कार्यकर्त्यांनी जल्लोष करत या मिरवणुकीत रंग भरला. प्रखर विद्युत झोत, पारंपरिक वाद्य आणि साऊंड सिस्टीमच्या दणदणाटात कसबा बावडा परिसरातून राजाराम बंधारा दत्त मंदिरपर्यंत जल्लोषी मिरवणूक निघाली. दान केलेल्या गणेश मूर्ती राजाराम बंधाऱ्याजवळील दत्त मंदिर आवारात ठेवण्यात आल्या. तिथून या मूर्ती वाहनातून इराणी खणीकडे पाठवण्यात आल्या. वैशिष्ट्य म्हणजे कसबा बावड्यातील सार्वजनिक गणेश मंडळांनी मूर्तिदान उपक्रमाला यंदाही शंभर टक्के प्रतिसाद दिला. शंभरपेक्षा अधिक गणेश मूर्ती दान करत बावडावासियांनी पर्यावरण संवर्धनाला बळ दिलंय.